5 मिनिटे तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. प्रयत्न थकतात आणि निराशा जेव्हा आपल्याला काळोखाकडे खेचत नेत असते तेव्हा प्रकाश फुलांची ओंजळ घेऊन जणू काही देवच होऊन कुणीतरी आपल्याला भेटत असते. जना कारणे देवलीलावतारी, बहुता परी आदरे वेशधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी.
लोकांचे मदत करण्यासाठी ते वेगवेगळे रूप घेतो आणि हे ज्यांना कळत नाही ते पापी लोक असते. मैंने तो यही मतलब समझा है इस श्लोक का.
आम्ही यूपीचे राजपूत आहो ना, त्यामुळे Marathi नीट बोलता येत नाही आदित्यला आणि मला. पण तुमचे मनाचे श्लोकांचे अर्थ सांगणारे व्हिडिओ नेहमी बघतो आम्ही.
किती छान. तुमच्यामुळे हे व्हिडिओज इतर भाषिकांना सुद्धा आवडतात हे मला कळलं आणि मला खूप बरं वाटलं. लंडन, दुबई, कॅनडा यासारख्या देशांमधनं सुद्धा तिथली मुलं त्यांच्या पालकांसह या व्हिडिओजमध्ये माझ्याबरोबरीने सहभागी होतात आणि मग मला जाणवतं की सकारात्मकतेचा प्रसार आणि प्रचार करण्याचा माझा जो हेतू आहे तो साध्य होतोय. या श्लोकामध्ये काय म्हटलंय? देव वेगळी वेगळी रूपं घेतो, हो की नाही? अवतार घेतो, हो ना?
हो हो.
मग आता मला सांग, ही वेगळी वेगळी रूपं, हे वेगळे वेगळे अवतार म्हणजे काय?
म्हणजे वामन अवतार, नरसिंह अवतार, असे सगळे दशा अवतार, हो ना?
नाही रे, तेवढंच नाहीये फक्त. आपण जगत असताना अनेकदा अडचणीत सापडतो, संकटात सापडतो आणि त्यावेळेला पटकन दिशी कोणीतरी आपल्याला अनपेक्षितपणे मदत करतं किंवा आपलं एखादं ध्येय असतं आणि त्याच्यापर्यंत कसं पोहोचायचं हे आपल्याला कळत नसतं. अशा वेळेला कोणीतरी आपल्याला मार्गदर्शक भेटतो आणि तो आपल्याला दिशा दाखवतो. अशा वेळेला आपल्या तोंडातनं पटकन शब्द बाहेर पडतो की नाही, अगदी देवासारखा तो माझ्या आयुष्यात आला, जणू काही मला देवच भेटला. असा अनुभव तुम्हाला पण आला असेल ना?
हो, मी माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये LLB पूर्ण केलं. मग मुलं, संसार याच्यात वेळच मिळालाच नाही प्रॅक्टिस करायला. पण आता माझा नवरा, माझी मुलं मला हेच म्हणतात की तुला हवे ते कर. माझ्यासाठी ते देवच आहे, कारण माझ्या इच्छेला प्रत्यक्ष आणायला ते मला पाठिंबा देत आहे.
प्रोत्साहन आणि पाठिंबा मिळाला ना की आपला आत्मविश्वास वाढतो, परिस्थितीवर मात करण्याची ताकद येते. इतकंच नाही तर आपल्याकडनं असं काहीतरी काम घडतं की बाकीचे लोक आश्चर्यानं तोंडात बोट घालतात. आणि मग असं घडण्याची शक्ती जी व्यक्ती आपल्याला देते तिला आपण देव मानतो.
मला संगीताची खूप आवड आहे. मी 81 वेगवेगळ्या प्रकारची तालवाद्य वाजवते. तबला आणि इतर पारंपरिक वाद्य तर मी वाजवतेच, पण निसर्गातल्या प्रत्येक वस्तूत मला नाद ऐकू येतो.
कान सगळ्यांनाच असतात, पण निसर्गाचं संगीत ऐकण्याचा कान काही जणांकडेच असतो. पानांची सळसळ, समुद्राची गाज, पावसाच्या धारांचा लयबद्ध आवाज सगळ्यांनाच नाही ऐकायला येत. असते, प्रत्येकाकडे ती क्षमता असते, पण ती क्षमता आपण संवेदनशून्य होऊन विसरून चाललोय, हरवत चाललोय. आज आपल्याला ना स्वतःच्या पलीकडचं जगच दिसत नाही. आपल्याला फक्त पैशांची खुळखुळ आणि त्याचाच आवाज ऐकायला येतो. काय मिळालं नाही याच्यापेक्षा मला काय मिळालंय ह्याच्यावर जे लक्ष केंद्रित करतात ना, त्यांचं जगणं आनंदाचा झरा बनून जातं आणि मग ते आपलं जगणं गुणगुणत जगतात आणि इतरांना सुद्धा आनंदानं कसं जगायचं हे शिकवत जातात.
नुकतंच रंगगंध या दिव्यांगांच्या समस्यांवर भाष्य करणाऱ्या नाटकातून मी अभिनय क्षेत्रातही पाऊल ठेवलंय. आणि हो, आध्यात्मिक निरूपण करायला मला खूप आवडतं. मी शाळेत मुलांना शिकवते. इतिहास आणि सामान्य ज्ञान हे माझे आवडीचे विषय आहेत आणि त्यावर मी भरपूर वाचत असते. हे सगळं करण्यामागे माझी प्रेरणा आहेत माझे आजोबा श्रीयुत इच्छाराम तांबे आणि माझी आई श्रीमती उमा तांबे. कसं आहे ना, गोष्टीच्या पुस्तकातला देव कधीच भेटत नसतो आणि अवतारही घेत नसतो, पण प्रत्येक माणसामध्ये, निसर्गातल्या प्रत्येक सजीव गोष्टीमध्ये देव असतोच. फक्त तो बघण्याची दृष्टी आपल्याकडे हवी. अहो, आणि अशी दृष्टी ज्यांच्याकडे नसते ना, अशांनाच समर्थांनी दुरात्मे, महानष्ट, चांडाळ, पापी असं म्हटलंय. अहो, आणि अशांना देवळात तरी कसा देव भेटेल?
देव असतोच सतत सोबतीला, म्हणजेच चांगुलपणा असतोच आपला हात धरून. हे जेव्हा आपल्याला कळायला लागतं ना, तेव्हा ठाई ठाई विठाई असा अनुभव आपल्याला यायला लागतो. दृष्टिकोन बदला म्हणजे जग बदलेल, हेच सांगतोय हा श्लोक.
एक सांगू, नॉन महाराष्ट्रीयन असूनही आम्हाला हे छान उपक्रमात तुम्ही सहभागी करून घेतलं, हे सुद्धा आमच्यासाठी एक पॉझिटिव्ह साईन वाटते आम्हाला. जसं काही देवच भेटला आहे आम्हाला.
Yes, it was a great pleasure talking with you.
विचार महत्वाचा असतो. भाषा हे माध्यम आहे विचार पोहोचवण्याचं. मी मराठीतनं बोलले, तुम्ही Marathi, हिंदी, इंग्रजी मिक्स बोललात, पण त्याने काय फरक पडला? तुमची भावना सच्ची असेल तर विचार नक्की पोहोचतो, याच्याबद्दल मला खात्री आहे. तुम्हाला जर हा उपक्रम आवडत असेल तर या लिंक सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रसाराचं काम करा, म्हणजे मग आपण सगळे मिळून म्हणू शकू, इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.